राज्यात दिवसेंदिवस शेतकरी आत्महत्येची धक्कादायक आकडेवारी समोर येते. कर्जात बुडालेल्या शेतकऱ्यांकडून सरकारकडे कर्जमाफीची मागणी करण्यात येते. पावसानं दडी मारल्याने शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आली आहे. दुष्काळ, अतिवृष्टी, नापिकी, पडलेले दर अशी अनेक संकटं शेतकऱ्यांच्या जणू पाचवीला पुजलेली आहेत. आपले हे सगळे प्रश्न लोकप्रतिनिधींनी आणि कृषी मंत्र्यांनी विधानसभेत मांडावे आणि आपल्याला न्याय मिळवून द्यावा ही अपेक्षा शेतकऱ्यांची असते. मात्र आपल्या राज्याचे कृषी मंत्री एका वेगळ्याच व्हिडिओने पुन्हा एकदा वादात सापडले आहेत.
कृषी मंत्र्यांचं जंगली rummy पे आओ न महाराज. जंगली रमीच्या नादात कोकाटे पुन्हा वादात. कृषी मंत्र्यांनी विधान भवनालाच केलं जुगाराचा अड्डा. मंडळी, हा व्हिडिओ नीट बघा. हे आहेत राज्याचे कृषी मंत्री manikraokokate. विधानसभेच्या अधिवेशनात बसून मंत्री महोदय आपल्या मोबाईलवर जंगली रमीचा डाव रंगवतायत. राज्यातील शेतकऱ्यांचं गणित विस्कटलेलं असताना कृषी मंत्री मात्र पत्ते जुळवण्यात मग्न आहेत. हा व्हिडिओ शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी एक्सपोस्ट करत जंगली rummy पर आओ न महाराज म्हणणाऱ्या कृषी मंत्र्यांना कधी शेतावर या महाराज, खेळ थांबवा, कर्जमाफी द्या महाराज असं खोचक आवाहन केलंय. जंगली rummy पे आओ ना महाराज. सत्तेतल्या राष्ट्रवादी गटाला भाजपला विचारल्याशिवाय काहीच करता येत नाही, म्हणूनच शेतीचे असंख्य प्रश्न प्रलंबित आहेत. राज्यात रोज 8 शेतकरी आत्महत्या करत असताना सुद्धा काही कामच नसल्यानं कृषी मंत्र्यांवर rummy खेळण्याची वेळ येत असावी. रस्ता भरकटलेल्या या मंत्र्यांना शेतकऱ्यांची कभी गरीब किसानों की खेती पर भी आओ महाराज ही आर्त हाक ऐकू येईल का? कधी शेतीवर या महाराज, खेळ थांबवा, कर्जमाफी द्या.
संजय राऊत आणि मला त्या शोध घेण्यासारखं काही वाटत नाही. त्यात काय आज फार चोरीच काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेडवाकडं पाप केलेलं आहे, असं काय त्याच्यामध्ये? काय विशेष काय त्याच्यामध्ये? मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात, येत नाही का? तुमचा मोबाईल ऑन करा आणि युट्यूबला जा बरं तुम्ही, तुम्हाला जंगली रम्य जाहिरात येत नाही का? जंगली रम्य जाहिरात येतात, गाण्याच्या जाहिराती येतात, कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती येणं अपरिहार्य आहे. ते काय रोहित पवारच्या ह्याच्यात येत नाही का? रोहित पवारच्या मोबाईलमध्ये येतात ना. पण कुठल्या गोष्टीचं भांडवल करावं आणि कुठल्या गोष्टीचं भांडवल करू नये हे रोहित पवारांना कळलं पाहिजे.
आता तुम्ही मंत्री आहात, मंत्री म्हणजे एक संविधानिक पद आहे, त्या पदाचा वापर हा कुठेतरी लोकांच्या हितासाठी केला पाहिजे. तुम्ही अशा काही गोष्टी जर विधिमंडळामध्ये करणार असाल, जे काही कॉलेजचे पोरं झाडाखाली बसून करतात, जसं rummy खेळणं नाही तर पत्त्याचा गेम खेळणं, ते त्या मुलांमध्ये आणि तुमच्यामध्ये काहीतरी फरक आहे ना. तुम्हाला पद दिलं आहे, त्या पदाचा वापर तर करा.
जितेंद्र आव्हाड यांनीही एआयची मदत घेत कोकाटे यांचा rummy मास्तर कृषी मंत्री म्हणत फोटो पोस्ट केलाय. तसंच विसरा शेती खेळा rummy, मिळणार नाही शेतमालाची हमी असा टोलाही लगावलाय. कृषी मंत्र्यांचा हा वादग्रस्त व्हिडिओ समोर आल्यानंतर विरोधकांनी सुद्धा थेट कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
शेतकरी मरतोय आणि कृषी मंत्री rummy खेळतोय. काय आनंद आनंद आहे. कसलं सरकार हे नतभ्रष्ट, या जनतेच्या बोकांडी बसलेलं हे नतभ्रष्ट सरकार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात असं नतभ्रष्ट सरकार पुन्हा होणार नाही.
जबाबदारीचं वस्त्र नव्हे, आपल्या सभागृहाची संस्कृती आणि संस्काराचं वस्त्रहरण केलंय.
कारण म्हणजे अशा मंत्र्याला घरीच बसवलं पाहिजे आणि rummy खेळायचं तर खेळत बसा ना घरी, तुम्ही 24 तास खेळा. सभागृह कशासाठी असतं? जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी असतं. सभागृह कामकाज कशासाठी असतं? rummy खेळण्यासाठी असतं का?
म्हणजे इकडे शेतकऱ्यांना सांगायचं आहे का तुम्ही दारू पिताय म्हणून लग्नात खर्च होते म्हणून तुम्ही तुमच्यावर कर्ज होतं, आणि आमचा कृषी मंत्री जर रमीत गुंग असन तर मग शेतकऱ्याचं भलं काय होईल?
तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या कैलास पाटील यांनी ऑनलाईन गेमिंग बाबत फडणवीस यांनी याच अधिवेशनात दिलेल्या आश्वासनाची आठवण करून दिली आहे.
जसं तेलंगणामध्ये बंदी आहे तसा कायदा आपण करावा आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक पालकाची जी इच्छा आहे ऑनलाईन गेमच्या आहारी जाऊन त्यांची शेती विकावी लागते, रोज तरुण आत्महत्या करतोय. त्यामुळे माझी मुख्यमंत्री महोदयांना कळकळीची विनंती आहे की याबाबत आपण संवेदनशीलपणे निर्णय घेऊन या ऑनलाईन गेमला महाराष्ट्रात बंदी आणावी.
हा गेम जर बंद करायचा असेल तर त्याचा कायदा एक्सक्लुझिव्हली केंद्र सरकार करू शकतं. मी स्वतः पत्रही लिहिलं आहे, मी त्या ठिकाणी IT minister साहेबांशीही बोललो आहे. आता हे जे काही त्यांनी रूल्स तयार केलेले आहेत त्यांच्या मी लक्षात आणून दिलेलं आहे की केवळ या रूल्सच्या भरोशावर आपण याच्यावर नियमन करू शकत नाही. त्यामुळे केंद्र सरकारमध्येही आता हा गांभीर्याने विचार चाललेला आहे, आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय आणि केंद्र सरकारकडनं अशा प्रकारचा कायदा झाला पाहिजे याचा पाठपुरावा राज्य सरकार करेल.
जे इम्पॅनलमेंट असतं, ठिबक असेल, तुषार सिंचन असेल, प्लास्टिक पेपर असेल, हे पॅनल तयार करताना करोडो रुपयाची माया जमवली जाते. कुणासाठी जमवली जाते? मग हे जंगली rummy खेळण्यासाठी तर जमवली जात नाही ना? हा प्रश्न मला पडलेला आहे. अशा ठिकाणी जर असे प्रकार होत असतील तरी महाराष्ट्राचं दुर्दैव यापेक्षा कुठलं असू शकतं. त्यामुळे आता तरी मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्यावा.
शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी मात्र कोकाटे यांची पाठराखण करणारं अजब विधान केलंय. तर लवकरच माणिकरावांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळेल असं भाकीत संजय राऊत यांनी वर्तवलंय.
rummy तर आता टीव्हीवर पण खेळत होते. आमिर खान काय खेळतो तो, अजून शाहरुख खान काय खेळतो. आमचं तर तसं मी म्हणत नाही, परंतु rummy आता खेळला जातो, चांगला खेळ म्हणून असं टीव्ही वाल्यांना वाटत असेल का?
महाराष्ट्र के कृषि मंत्री है, जिस महाराष्ट्र में लगभग 700 किसानों ने आत्महत्या 3 महीने में की है, उस राज्य के मंत्री क्या rummy खेल रहे हैं, हाँ, गैम्बलिंग और आराम से खेल रहे हैं. ये हमारी हालत है महाराष्ट्र के कैबिनेट. ऐसे मंत्री को कैबिनेट में रहने का अधिकार नहीं और फडणवीस जी को उनको कैबिनेट में रखने की नैतिक अधिकार भी नहीं, इतना मैं कहूँ.
हे सगळं बघितल्यावर माणिकरावांचं डोकं ठिकाणावर आहे का हा प्रश्न जनतेच्या मनात पडलाय. बरं, कृषी मंत्री manikraokokate वादात सापडण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. याआधीही आपल्या अनेक वादग्रस्त वक्तव्यांनी कोकाटे अडचणीमध्ये आलेले आहेत.
बरं, मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे 1 रुपया तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता कोकणाच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा. तर तोच विषय आहे ना. तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो. आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला. आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले. आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही 4 लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. नुकसानीचे पंचनामे चालू आहे ना, पंचनामे केले त्यांनी.
सर, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचे पंचनामे केले जात आहे बुवा असं.
नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चालले बुवा असं.
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील, जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार.
होणार.
त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
कांदा काढून पडलेला आहे शेतामध्ये.
जो काढून पडला आहे शेतात कांदा असेल तर त्याची पंचनामे करा. शेतात जे काही पिकं असतील त्यांचे पंचनामे रीतसर होतील.
शेतकऱ्याच्या तळपायाची आग मस्तकात जायला ही सगळी वक्तव्य कमी होती की काय, म्हणून कृषी मंत्री थेट विधिमंडळात जिथं शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणं गरजेचं आहे, जिथं शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवण्यासाठी सरकारचं लक्ष वेधणं, उपाययोजना करणं गरजेचं आहे, जिथं कर्जामध्ये बुडालेल्या शेतकऱ्यांना कर्जातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, त्याच विधिमंडळात कृषी मंत्री थेट आपल्या मोबाईलवर rummy च्या जुगाराच्या हंगामात मग्न असल्याचं दिसतंय. अशा कृषी मंत्र्यांचं करायचं काय? आणि या मंत्री महोदयांना जनाची नाही मनाची तरी काही लाज वाटते का, अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. अभिषेक कारंडेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.